लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही I P when Gadhinglaj.
क्वालिटीचा शेवट व्ही I P event.
संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती हे परस्पर उभे ठाकलेले असताना चंदगडमध्ये मात्र शरद पवार राष्ट्रवादी आणि अजित पवार राष्ट्रवादी यांची युती झालेली आहे. डॉक्टर नंदाताई बाभुळकर आणि माजी आमदार राजेशदादा पाटील यांनी वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गडहिंग्लज येथील कार्यालयात पत्रकार परिषद घेत ही युती प्रसिद्ध केली. त्यांच्याबरोबर येणाऱ्या इतर घटक पक्षांनाही आपल्यात समाविष्ट करून घेण्याचा मानस त्यांनी यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला. ताई, ही आघाडी करण्यामागचं नेमकं कारण काय?
ही आघाडी करण्यामागचं कारण मी जसं मगाशी म्हटलं की पुरोगामी विचाराची जी मंडळी आहेत त्यांनी आता एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि विशेषतः चंदगड नगरपंचायतमध्ये, जिथं चंदगडमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आम्हाला तिथं पाहिजे की जो नगराध्यक्ष होईल किंवा जी नगरपंचायत होईल ती सर्वांना समान न्याय देणारी, सर्व समावेशक असावी, सर्व समाजांना एक समजणारी असावी. या विचारातून आम्ही आज हा निर्णय राजेशदादांनी असतील, मी असतील आणि जर चांगल्या चर्चा घडल्या तर काँग्रेसही कदाचित आमच्यात सामील होईल. अशा या एक विचाराच्या लोकांनी एकत्र यावी यासाठी ही आघाडी केली.
राजेशदादा, या आघाडीमध्ये कोण कोण असणार आहे?
या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आहे. या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आहे आणि त्याचबरोबर आम्ही पुरोगामी विचाराचे आणि शाहू फुले आंबेडकर विचाराचे काँग्रेसच्या मंडळीनं सुद्धा आमच्यासोबत घेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या तऱ्हेची चर्चा आमची त्यांच्यासोबत सुद्धा झालेली आहे. त्यांनी आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्हाला काय असेल ते आपल्यासोबत राहण्याचं त्यांनी आम्हाला कळवतं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ही आघाडी आत्ताच नेमकं करण्याचं कारण काय?
जेव्हा निवडणुका लागतात त्याच वेळी आघाडीचा प्रश्न
गट होतात त्याच वेळेस
म्हणजे निवडणुका लागल्यानंतर सोयीचं हे राजकारण झालं असं लोकांमध्ये चर्चा आहे, त्याबद्दल तुमच्या दोघांचंही काय मत?
येतोय.
आम्ही जी आघाडी केलेली आहे ती लोकांच्या हितासाठी, सर्व समावेशक असं सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या तऱ्हेनं मागच्या निवडणुका झाल्या, व्यक्तिगत आपण लढलो पण त्याच्यातला फायदा दुसऱ्यांचा झाला, हे कुठंतरी टाळलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं चांगल्या विचाराची माणसं, चांगल्या विचाराचे नगरसेवक, का कार्यकर्तृत्वान लोकांना संधी देऊन तिथं चंदगडची नगरपंचायतीच्या माध्यमातून पुरोगामी विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक तिथं निवडून आणून त्या भागाचा विकास आणि त्या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही आघाडी केलेली आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही दोघंही आमने सामने होता, त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा आमने सामने होते. तुम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय, कार्यकर्त्यांचा तुम्हाला कितपत प्रतिसाद मिळेल असं वाटतं?
सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांचा या आघाडीसाठी आणि ह्या मनोमिलनासाठी हा पाठिंबा आहे हे मी निश्चितपणे सांगू शकतो.
ताई, ही आघाडी यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी काय आवाहन करा?
कार्यकर्त्यांनी आता समजून घेणं आवश्यक आहे की आता जर आपण विखुरले गेलो तर नकळत आपण समोरच्याला ताकद द्यायला लागलो. जे जातीयवादावर ज्या निवडणुका लढवल्या जातात त्या शक्तीला कुठंतरी बळ द्यायला लागलं. हे जर थांबवायचं असेल, मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के राजेशदादांचे आणि माझे विचार जुळतात आहे, नक्कीच आमच्यात काही वैचारिक मतभेद असणार आहे, पण जेव्हा मूलभूत तत्व येतात, पुरोगामी विचार येतो, सगळा समाज एकत्र करण्याचा विचार येतो, त्याच्या बाबतीत आमचं एकमत आहे आणि त्याच मतावर आम्ही एकत्र आलोय. कार्यकर्त्यांनाही आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि गडहिंग्लजमध्ये बघता हा प्रत्येक कार्यकर्ता हा कुपेकर साहेबांच्या बरोबर वाढलेला कार्यकर्ता आहे आणि चंदगडमध्ये पण जो कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे तो आपल्या बरोबर राहिलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे, जसं दादा म्हणाले की आम्ही सर्वजण एकत्र येण्याला कुठली अडचण येणार नाही.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.